नमस्कार मंडळी, आज मी गणपती बाप्पासाठी कांदा लसूण न वापरता पूर्ण केलेलं जेवण आहे. तर आधी मी घेतलेले हिरवे वाटाणे. ते हिरवे वाटाणे मी रात्रीच भिजत ठेवले होते, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आणि आता आपण त्याचं एक वाटण तयार करून घ्यायचं. त्यासाठी मिक्सरचं एक भांडं घेतलेलं आहे. तर टोमॅटो घातलेला आहे, थोडंसं आल्याचे तुकडे घातले, कोथिंबीर आणि हे आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. हे वाटण तयार आहे. गॅसवर कुकर ठेवलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. मोहरी घातली, जिरं घातले, थोडासा कढीपत्ता घालायचा आहे आणि वाटण घालायचं आहे. वाटण थोडं परतून झालं की याच्यामध्ये काही मसाले घालून घ्यायचे. त्यामध्ये पहिले मी हळद घातले, काश्मीरी मिरची पावडर घातली, थोडासा गरम मसाला आणि 2 चमचे मालवणी मसाला घातला आहे. मिक्स करून घ्यायचं आहे, मीठ घालायचं आहे. सगळं वाटण मिक्स करून घेतले. आता आपण याच्यामध्ये घालायचं आहे हिरवे वाटाणे. या पद्धतीत तुम्ही हिरवे वाटाण्याची उसळ केली तर तुमची उसळ लवकर होते. आता यानंतर मी याला खोबऱ्याचं वाटण हे मी नंतर घालणार आहे. पहिले आधी वाटाणे 2 शिट्ट्या देऊन शिजवून घेणार आहे. आता झाकण लावून 2 शिट्ट्या द्यायच्या आहेत आपल्याला. तर आता वाटाणे शिजवायला ठेवले. दुसरी भाजी करून घेते, गवारची भाजी. गवार स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता तीसुद्धा मी कुकरलाच करणार आहे. तर त्यासाठी मी ते कुकर घेतले, तेल घातले, मोहरी, जिरं, थोडासा कढीपत्ता घालायचा आहे, हिरव्या मिरच्या घालायच्या आणि आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे चिरलेला, थोडंसं आलं किसून घ्यायचं आहे किंवा ठेचून घ्यायचं आहे. आता आपल्याला याच्यात काही मसाले घालायचे आहे. तर आपल्याला हळद आणि थोडंसं मी जिरा पावडर घातलं आहे, धना पावडर घातलेलं आहे आणि थोडंसं लाल तिखट जरासं घालायचं आहे, कारण आपण हिरवी मिरचीसुद्धा घातलेली आहे. आता यामध्ये आपल्याला चण्याची डाळ घालायची. ही मी 2-3 तास अगोदर भिजत ठेवली होती. तर चण्याची डाळ आता आपण मिक्स करून घेतली. तर आता याच्यामध्ये आपल्याला घालायची गवार. गवार मिक्स करून घ्यायची. थोडासा आपल्याला या गवारच्या भाजीमध्ये गूळ घालायचा आहे, खूप छान लागतो. थोडंसं पाणी घालायचं आणि झाकण लावून 2 शिट्ट्या द्यायच्या. तर गवार चांगली आता शिजलेली आहे. तर थोडंसं आपण वाटण घालायचं आहे. तर मी त्यासाठी एक छोटी वाटी शेंगदाणे घेतले आणि अर्धी वाटी मी ओलं खोबरं घेतले. यामध्ये थोडीशी हळद घालायची, धना पावडर, जिरा पावडर घालायची आणि हे आपल्याला मिक्सरला फक्त भरडून घ्यायचं आहे, पाणी नाही घालायचं आहे. तर झालेले भरडून गॅसवर मी आधीच कढई गरम करायला ठेवली. कढई चांगली गरम झालेली आहे. थोडंसं तेल घालायचं आहे आणि हे आपल्याला वाटण परतून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची, मिक्स करून घ्यायचं आहे.
वाटण मिक्स झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये गवार घालून घ्यायची. गवार चांगली शिजलेली आहे, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही. आणि ह्या पद्धतीत गवार केली तर ते गवारीला मसाला वगैरे सगळं व्यवस्थित लागला जातो. तर 2 मिनटं वाफ देणार आहे. तयार आहे झटपट अशी ही गवारची भाजी. नक्की ट्राय करा, आवडेल तुम्हाला. तर आता आपण उसळसुद्धा करून घेऊया. उसळ पण चांगली शिजलेली आहे. त्यासाठी हिरवे वाटाणे मस्त असे शिजले गेलेत. त्यासाठी एक वाटण करणार आहे. तर मी खोबरं घेतले, ते चांगलं भाजून घेतले. त्यामध्ये आपल्याला हळद आणि थोडीशी कोथिंबीर घालून याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. मसाले वगैरे आपण मगाशी घातलेले आहेत. तर आता मी गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये तेल घालायचं आहे आणि थोडीशी हिरवी मिरची घालायची आहे. हिरवी मिरची थोडी तेलावर परतून घेतल्यानंतर आपल्याला हे वाटण घालायचं आहे. वाटणसुद्धा आपल्याला 2 मिनटं परतून घ्यायचं आहे. तर आता हे परतून झालेलं आहे. यामध्ये आपल्याला घालायचे आता आपल्याला हिरवे वाटाणे जे शिजलेले आहेत ते घालायचे आहे. मगाशी मी वाटाणे शिजवताना मीठ घातलेलं आहे, पण आता मी जरासं वाटणसुद्धा घातलेलं आहे, त्याच्यामुळे थोडंसं मी मीठ परत घालणार आहे. आणि आपल्याला हे हिरवे वाटाणे घालून चांगले आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे सगळं वाटण आणि मी हिरवे वाटाणे एकदम मिक्स करून घेतलेले आहेत. झाकण लावून आपल्याला ही 2 मिनटं वाफ काढून घ्यायची. तर तुम्हाला ही उसळ पातळ पाहिजे तर तुम्ही याच्यात पाणी घालू शकता. तर 2-3 मिनटं चांगले वाफ काढलेले आणि ही उसळ एकदा मिक्स करायची आहे. वरून थोडीशी आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि मी जर असं ओलं खोबरंसुद्धा घालणार आहे वरून. तयार आहे झटपट अशी ही हिरवे वाटाण्याची उसळ. नक्की करा, आवडेल तुम्हाला. आमच्याकडे किती दिवसही गणपती असला तरी आम्हाला गोडी डाळ ही लागतेच. तर आता गोडी डाळ करून घेऊया. त्यासाठी मी तुरीची डाळ घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं, पाणी घालून धुवून घेतलेले आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची आणि टोमॅटो घालायचा आहे आणि ही डाळ आपल्याला शिजवून घ्यायची. तर मी कुकरला लावून 3 शिट्ट्या करून घेते. तर डाळ शिजलेली आहे. आता एकदा मिक्स करून घ्यायची आपल्याला. आता आपण याच्यामध्ये एक वाटण घालायचं. तर वाटण मी घेतलंय, हळद, जिरं आणि थोडंसं हिंग घातलंय.
ओलं खोबरं
वाटलं तर तुम्ही 2-3 आल्याचे तुकडेसुद्धा घालू शकता. आणि हे मिक्सरला वाटून घेतलंय. आता ह्या डाळीमध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे. आता याच्यात फोडणी द्यायची. फोडणीसाठी मी तेल घातलेलं आहे, मोहरी, जिरं, कढीपत्ता याची फोडणी दिली. डाळ तयार आहे, गोडी डाळ. नक्की करून पहा, आवडेल तुम्हाला. आता बाप्पासाठी गोड नैवेद्यसुद्धा पाहिजे. तर गोड नैवेद्यासाठी मी आज तळणीचे मोदक करणार आहे. त्यासाठी मी मैदा घेतलेला आहे. तर 2 वाटीभर मैदा घेतलेला आहे.
मैदा आपल्याला चाळून घ्यायचा आहे, कचरा वगैरे असेल तर. तर मैदा मी चाळून घेतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये रवासुद्धा घालणार आहे. तर मी थोडासा रवा घालणार आहे, तर 2-3 चमचे मी रवा घालून घेते. यामध्ये मीठ घालायचं आहे. आता मी याच्यामध्ये थोडं पाव वाटीभर तेल घेतलं आणि त्याच्यामध्ये 2 चमचे तूपसुद्धा घातलेलं आहे आणि ह्याचं मोहन करून घ्यायचं आहे. मोहन तयार आहे. या पिठामध्ये मी घालून घेतलं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने हे पीठ चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला हे पीठ पाणी घालून चांगलं मळून घ्यायचं आहे. तर पीठ आता मळून घेतले, झाकून ठेवून द्यायचं आहे आपल्याला. पीठ आता चांगलं मुरलेलं आहे आणि मी मोदकाचं सारणसुद्धा केलं आहे. मोदकाचं सारण सोपं आहे. ओलं खोबरं, गूळ, वेलची पावडर आणि तुम्हाला जर ड्रायफ्रूट्स घालायचे तर असं मी हे सारण तयार केलेलं आहे. सारण पण रेडी आहे. आता आपण काय करायचं आहे, याचे छोटे छोटे गोळे करायचे आणि लाटून घ्यायचे. तुम्ही मैद्याच्या ऐवजी गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता. आता हे आपल्याला मोदक करून घ्यायचे. तर या पद्धतीमध्ये मी सगळे हे मोदक करून घेते. तर लाटून घ्यायचे आणि मग आपल्याला ह्याच्यात सारण भरायचं आणि मग आपल्याला कळ्या करून घ्यायचं आणि मग मोदक तयार करून घ्यायचे. आता मी गॅसवर आधीच मी कढई ठेवली तेल गरम करायला. तेल पण चांगलं गरम झालेलं आहे आणि मोदकसुद्धा आपले तयार आहेत. तर आधी मी थोडे मोदक घातले होते तर तेलामध्ये, तर ते व्यवस्थित आधी परतून घेते. तर आधी मोदक तळताना जरा गॅस फास्ट ठेवायचा, नंतर गॅस बारीक करायचा आहे, कारण मोदक कुरकुरीत होण्यासाठी आपल्याला हे बारीक गॅसवरच मोदक भाजायचे आहेत. तर आता हे सगळे मोदक मी तळून घेते आणि खूप साध्या सोप्या पद्धतीने नक्की ट्राय करा, आवडेल तुम्हाला. तर मोदक तयार आहे, जेवणसुद्धा तयार आहे आणि बाप्पाला नैवेद्यसुद्धा आता द्यायचा आहे. तर हे साध्या सोप्या पद्धतीत केलेलं जेवण तुम्हाला जर आवडलं असेल तर Malvani Jyoti kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअरसुद्धा करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. चला आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.